नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
वारणाली येथील पाटबंधारे विभागाच्या कार्यालयाकडे जाणारा मुख्य रस्ता अत्यंत खराब आणि खड्डेमय अवस्थेत असून नागरिकांना दररोज प्रचंड त्रास सहन करावा लागतो आहे. या रस्त्याच्या डांबरीकरणासाठी पाच कोटींचा निधी मंजूर करावा अशी लेखी मागणी सांगली विधानसभेचे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे केली आहे. यावेळी आमदार सुधीरदादा गाडगीळ म्हणाले, वारणाली परिसरात पाटबंधारे कार्यालयाकडे जाणाऱ्या रस्त्याचा वापर दररोज अनेक नागरिक, कर्मचारी आणि अधिकारी करत असतात. मात्र रस्त्याची अत्यंत खराब स्थिती ही स्थानिकांसाठी अडचणीचं कारण बनली आहे. विशेषतः पावसाळ्यात या रस्त्यावरून वाहतूक करणे अत्यंत धोकादायक बनते. रस्त्याच्या खराब अवस्थेमुळे नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतं आहे. त्यामुळे वारंवार तक्रारी प्राप्त होत आहेत. या मागणीवर प्रशासनाकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाल्याचं आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी यावेळेस म्हटलं आहे. प्रस्तावाची लवकरच पाहणी करून तातडीनं कार्यवाही होणार असल्याचे संकेत आहेत आणि यासाठी जिल्हा प्रशासन, सार्वजनिक बांधकाम विभाग, जलसंपदा विभाग यांच्यात लवकरच समन्वय बैठक आयोजित होणार आहे. या पार्श्वभूमीवर आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी रस्त्याचे डांबरीकरण तातडीनं सुरू करण्यासाठी पाच कोटी निधीची मागणी जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे लेखी स्वरूपात केली असून नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी हा निधी तात्काळ उपलब्ध करून देण्याची मागणी केली असता तात्काळ मंत्री महोदयांनी संबंधित अधिकारी यांना सदर कामासाठी निधी देण्यासाठी आदेश दिले.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.